रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
कोणत्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना, अल्लद वाटे कसे, बंध जुळती हे प्रीतीचे गोड नाते हे जन्मांतरीचे.
बघू शकते इथे बोर्ड मध्ये दिसतं बघा, त्यांचा फोटो लावलाय, दहीहंडी स्पेशल अमोल वीर. तर आम्ही आता पुणे फिरत आहोत. तर आमच्यासोबत कोण कोणी माहितीये का? ओजस, जो नाकात फोटो घालतोय, <laughs> आणि पुढे चेरी आहे. <laughs> अरे व्हिडिओ व्हायरल होतात आपले. <laughs> तर आम्ही आता मस्त पुणे फिरत आहोत. आम्ही पुणेरी. काय पुढे बोल?
आम्ही पुणेरी,
S P college, M P college, <laughs> पुणेरी.
आम्ही पुणेरी, डिचक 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 डिचक.
तर चला मग थोडस पुणे फिर भ्रमंती करूया. मंडईमध्ये आलो, इथे पुण्याच्या मार्केटमध्ये आलोय आणि आम्ही काय काय घेतलं तर सांगा बरं जरा. काय घेतलंय? हार घेतलाय दहीहंडीसाठी आणि दही घेतलंय आणि आणि हंडी पण छान डेकोरेट केले आम्ही, मस्त आहे ना. तर आता आम्ही आम्ही दहीहंडी कशी फोडतो तर तुम्ही बघाच है ना. तर त्यांना पण बोलवायचं ना आपण दहीहंडीला, तुम्ही पण या म्हणा. मन धावत धावत आमची दहीहंडी बघायला आहे ना. ते पण कुठली दहीहंडी माहितीये का? पुण्यामधली सदाशिव पेठेतली दहीहंडी. नमस्कार, तर मी आहे ऐन पुण्यामध्ये आणि पुण्यामध्ये म्हणजे आपल्या सदाशिव पेठेमध्ये आणि सदाशिव पेठेमध्ये माझं सासरचं घर आहे आणि सासरच्या घराच्या पाठीमागे तिथे आपल्या महादेवाचं मंदिर आहे इथे आणि अतिशय सुंदर मंदिर आहे इथे. तर आपण जरा दर्शन घेऊया, चला. तर आपण देवपूजा झाल्यानंतर इथे पहिल्यांदा मी इथे येते आणि महादेवाची पूजा करते आणि अतिशय सुंदर अशी बघा इथे नंदी आहे. मी जवळ या जरा, दाखवा जरा जवळून. इथे नंदी आहे आणि नंदीच्या इथेच बघा आपली पिंड आहे ही शंकराची आणि इथे गणपतीची मूर्ती आहे छोटीशी. आणि ह्या महादेवाची पूजा करण्यासाठी इथे जे विद्यार्थी आहेत तिथले आजूबाजूचे सगळेजण येतात इथे सकाळी. वरती कलश आहे आणि कलशामध्ये चोवीस तास इथे थेंबे थेंबे पाणी त्या पिंडीवरती पडत पडत असतं. त्यामुळे अतिशय छान वाटतं. मला हे मंदिर फार फार आवडतं. म्हणजे आजच्या ह्या जनरेशनमध्ये सुद्धा असं काही आध्यात्मिक धार्मिक मंदिर असं आपल्या घराच्या पाठीमागे असावं असं कुणाला नाही आवडणार. खूप मस्त. आणि इथे बघा हे हनुमानाचं मंदिर आहे इथे आणि हनुमानाचं मंदिर खूप छान आहे बघा, वरती कलश वगैरे आहे, रात्रीच्या लाईट्सही खूप छान असतात आणि प्रशस्त आणि प्रचलित मंदिर आहे हे. आणि ह्याच्या मंदिराच्या बाजूला इथे झाडी आहे खूप छान बघा, ते बेलाचं झाड आहे, जास्वंदाची फुलांचं झाड आहे. खूप सुंदर हा परिसर आणि पुण्यामध्ये पाहायला मिळाला म्हणजे नवलच आणि तो माझ्या भाग्यात यावा, त्यामुळे मीही अतिशय स्वतःला भाग्यशाली समजते. तर खूप सुंदर आमचा हा परिसर आहे आणि छान वाटतं इथे जेव्हा मंदिराच्या इथे महादेवाच्या इथे पाया पडायला येतो, खूप छान. हे पुण्यामध्ये असून सुद्धा गावचा अनुभव जर घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की भेट द्या आमच्या महादेवाच्या मंदिरात. बघा महादेवाच्या मंदिराच्या इथेच आपण आता पूजा केली आहे आणि काल आम्ही अष्टविनायकला गेल्यामुळे आम्ही दहीहंडीला नव्हतो, त्यामुळे आम्ही आता आज दहीहंडी करणार आहे. आणि दहीहंडी कोण कोण करणार आहे माहिती का? तुझं नाव सांग.
शिवाय ओजस
शिवांश म्हणजे आमचा लाडका चेरी आणि हा त्याचा मित्र आहे ओजस आणि तो आहे अर्णव, है ना, त्याचा मित्र आहे.
ओजस हे मित्र
तुझा नाही मित्र?
हे
तुझा पण मित्र आहे ना. तर हे बघा आम्ही घरच्या घरी दहीहंडी सजवली आहे आणि त्याच्यावरती मी नाव टाकलेलं आहे, दिसतंय का तुम्हाला? शिवांशी दहीहंडी दोन हजार पंचवीस. त्यानंतर आमचं पुणे फ्लॉवरची डिझाईन केली आहे आणि ह्यांनी नाव टाकलं आहे त्याचं चेरी म्हणून. तर बघा खूप छान असं आम्ही डेकोरेट केलं आहे आणि शिवांश सगळी डिझाईन केलं आहे. आणि हे बघा त्यांनी आता हे दहीहंडी ह्याच्यावर ठेवायचंय, तर हे पण आणले आणि आम्ही ते वरती आता दहीहंडी बांधणार आहोत त्याच्यासाठी. हा सांगा अजून काय काय करणार आहे तुम्ही सांगा. बोल, बोलतच नाहीत ते. अरे बघा इथे त्यांनी फुलं वगैरे हार वगैरे आणून ठेवले आहे. आम्ही आत्ताच गेलेलो मार्केटला, त्यानंतर हे सगळे शोपीस आणून ठेवले सगळी. तर हे कलरिंग वगैरे करण्यासाठी हे कशी मटकीला सजवली, बापरे मटकी दिसत पण नाहीये ती. शिवांशी दहीहंडी बघा, शिवांशची दहीहंडी कशी सजवतोय तो, झाकून ठेवतोय. हे सजवणं झालं का चेरी? तर ह्या दहीहंडीचे दहीहंडी समितीचे अध्यक्ष कोण आहेत माहितीये का तुम्हाला? अमोल वीर हे अध्यक्ष आहेत ह्या दहीहंडीचे. आणि साऊंड सिस्टीम आहे <laughs> मैया साहेबांकडे आहे ना साऊंड सिस्टीमची तुम्ही आहे ना. आणि तू तुझं काय पद आहे सांग?
माझं काहीच पद नाही.
तू ऍटलीस्ट हे तर असेल ना, गो, गोपाळ असतील ना?
हा हा
हा बालगोपाळ, बालगोपाळ मंडळ आमचं. तयारी करताना आहे ना खालीच बांधायची असते, मग वरती लटकवायची असते. करे नीचे का मोर. ते बघा खूप छान त्याने डेकोरेट करतायत ते.
बाळा, याची मदत कर की त्याला.
ताक चाक ताक करे नीचे का चोर.
बाळा ए ए एक कलर वाले फुलं दे.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, तेरे नीचे का चोर.
आम्ही तुला तो आम्ही तुला असं मारणार. डेकोरेट करताय बघा दहीहंडी. एक एक फुगा त्यांनी एवढ्या मेहनतीने लावलेला आहे. फुगा फुगवलेत, फुगे फोडलेत आणि बघा हारही बनवलाय आणि हार बनवायची तयारी आहे.
एक दे, एक लास्ट फुगा.
हम्म
फोल्ड सगळं सगळं फोल्ड.
मुंडोळ्या करू का?
अरे इथे लावा. हंडी धरू नका, नीट धर. हलू नको, हलू नको. अरे हार दे लवकर तू सोड. दोन मिनिटं बाळा, दोन मिनिटं नीट धर बाळा.
झाडांमध्ये आता यांनी रस्सी इथे महादेवाचे जे मंदिर आहे त्या घंटीला इथे बांधलेली आहे रस्सी.
अरे धरावं लागेल, दोघांनी धरा.
आणि छोटी मुलं पण बघा आपल्याला त्या आजीबाई पण सपोर्ट करत आहेत. <laughs> ही दहीहंडी आहे, तर ही दहीहंडी काही साधी सुधी नाहीये.
फक्त एका एका साईडला वडायची.
हे छोट्या मुलांची किती मेहनत आहे बघा.
एक हात लावू नको, एका साईडची फक्त वड.
ही रस्सी वरती बांधण्यासाठी किती मेहनत घेत आहेत ते लोक. बघा वरती चढलेत.
मला दे.
गा-, गाठ बांधायला येईल का तुम्हाला आता? जोरात बांधा, वरती जाणार आहे अजून.
चल, काय हलू नको. मी असंच धरतो, बाकीचं बांध
काय लागलं आहे बघा हंडी पकडून पकडून. <laughs> बिचारे कधीपासून कधीपासून गाठ मारतात ना, गाठच मारायला येत नाहीये.
तिथल्या इथं थोडस धर. बांधलं तिथं तिथे. हा चल, थोडं येईल का पण फक्त हल वडावं लागतं नीट.
टांग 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 टांग. वरती आहे ना बघ.
बघ हे cherry.
इकडे ये, इकडे ये.
अरे तो दहीहंडी तर बघतच नाही.
मी पाळणा बनवला आहे खूप छान. आम्ही पाळणा म्हणणार आहे. आम्ही पाळणा म्हणणार कृष्णाचा. आणि वरती बघा दहीहंडी. तर चला आपण हा कृष्णाला सजवले बघा पाळण्यामध्ये छान फुलं घेऊन. तर चला आता पाळणा म्हणायला या सगळ्यांनी. आल्या तर कृष्ण जन्माष्टमी आम्ही बघा कशी साजरी करतोय. हा छोटासा पाळणा आहे आपल्या शिवांशचा आणि त्यामध्ये कृष्ण ठेवला आहे, सजवला आहे फुलांनी. आणि वरती बघा आमची हंडी आहे छोटूशी शिवांशी दहीहंडी म्हणून, ती सजवली आहे छान फुग्यांनी, डेकोरेशन केलं आहे. आणि त्यासोबतच आपल्या इथे सुद्धा आहेत सगळेजण, तेही आपल्यासोबत पाळणा म्हणणार आहेत. हे मामा आहेत, मामी आहेत आपल्या आणि आजी आहे. सगळेजण आपण आता पाळणा म्हणणार आहोत. तर चला चालू करूयात आपली कृष्ण जन्माष्टमी. आणि त्याच्यानंतर करणार आहोत आपण दहीकाला, म्हणजे गोपाळकाला हंडी फोडणार आहे. हा ए गोपाळ या, गोपाळ गोपाळ या तुम्ही.
हे बघा, हे सगळे गोपाळ आहेत आपले आणि ह्यांचे ह्यांचे सगळ्यांचे अध्यक्ष आहेत ते आपले आहो. <laughs> त्यांनी सगळे डेकोरेशन केलेलं आहे आणि मुलांनी छान एन्जॉय केलंय है ना. आणि फो- दहीहंडी फोडायची उत्सुकता आहे ना? उत्सुकता आहे ना? खूप उत्सुकता आहे. कृष्ण जन्माष्टमीला पाळणा म्हणतात कृष्णाचा आणि तो आपण पाळणा आता म्हणायला घेऊ.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी.
हवा कसा आहे?
दही काला म्हणजे दहीहंडी फोडण्यात येत आहे मस्तपैकी. चला आपण शोर सारी नगरी रे.
दोन मिनिटं
नारळ काढ, नारळ काढायचा, नारळ नारळ काढ.
नाचा की नाचा, फोडत फोडत नाचायचं पण. ये!
अरे, ताकद लावायची दादे.
एवढा वेळ झाला.
दादे.
फोडा, फोडा, ये! इतका घाबरतोय. तर कशी वाटली मग आमच्या सदाशिव पेठेतली ह्या चिमुकल्यांची दहीहंडी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आता होऊ द्यात ना व्हायरल. तर चला मग पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय.